नाशिक तालुक्यातील सारूळ शिवार परिसरात अल्पवयीन तरुणीचा अर्धनग्न अवस्थेतील मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ माजली आहे. घटनेची माहिती मिळताच वाडीवऱ्हे पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा करून तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांनी सातपूर कॉलनी परिसरातून एका संशयित तरुणास ताब्यात घेतलंय. अथर्व देशमुख असं पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयिताचं नाव आहे. अथर्व हा त्र्यंबकेश्वर रोडवरील एका नामांकित महाविद्यालयात प्रथम वर्षाचा विद्यार्थी असल्याची माहिती समोर आली आहे. या मयत तरुणी आणि संशयित यांच्यात प्रेमसंबंध होते. काही दिवसांपूर्वी तरुणीला दुसऱ्या मुलासोबत पाहिल्याच्या रागातून हे कृत्य केल्याची त्याने कबुली दिल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
वाडीवऱ्हे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका अल्पवयीन मुलीचा मर्डर हा काल झालेला होता. याच्यामध्ये कुठल्याही स्वरूपाचे क्ल्यू नव्हते, कुठल्याही स्वरूपाचे पुरावे उपलब्ध नव्हते. यामध्ये मुलींची आयडेंटिटी क्लिअर नसल्यामुळे ती आयडेंटिटी एस्टॅब्लिश करण्यासाठी संपूर्ण राज्यामध्ये मेसेज केले गेले. याच्यामध्ये आम्हाला civil line police station Akola या ठिकाणी एक मिसिंग दाखल आहे याची माहिती मिळाली. त्या मिसिंगच्या आधारे त्या मिसिंग व्यक्तीच्या आईवडिलांना संपर्क केला असता व त्यांना फोटो दाखवला असता त्यांनी ही मयत मुलगी ही त्यांचीच असल्याचं कबूल केलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांना जे संशयित आरोपी वाटत होता त्या संशयित आरोपीचा शोध घेतला असता तो सातपूर हद्दीमध्ये सातपूर कॉलनी या भागामध्ये संशयित पद्धतीने फिरताना रात्री उशिरा सापडला. त्याला विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबूल दिलेली आहे. मयत मुलगी ही त्याची मैत्रीण होती. तिच्यावर संशय आल्याने त्यांनी बुलढाण्यावरून नाशिककडे येताना रस्त्यामध्येच तिचा मर्डर केलेला होता आणि तिचं प्रेत गाडीमध्ये टाकून या घटनास्थळावर घेऊन आलेला होता. त्याला साथ देणारे आणखी काही लोक आहेत, काही व्यक्ती आहेत. त्यापैकी एका व्यक्तीला ताब्यात घेतलेला आहे. इतर काही साथीदार आहेत का याची माहिती घेण्यात येत आहे. सर्व संबंधित जे पुरावे आहेत ते जमा करण्याचं काम सुरू आहे. वाडीवऱ्हे पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.
सर, तो जो आरोपी होता तो नाशिकला कुठे कॉलेजला होता?
आरोपी हा संदीप फाउंडेशन या कॉलेजमध्ये FYला शिकत होता आणि मुलगी ही 11वीमध्ये अकोला या ठिकाणी शिकत होती. हॉस्टेलला राहत होती मुलगी आणि हा मुलगा सुद्धा या ठिकाणच्या संदीप फाउंडेशनमध्ये प्रायव्हेट रेसिडेन्समध्ये राहत होता.
सर, तो मुलगा जो आहे तो मूळचा कुठला राहणार आहे?
मुलगा आणि मुलगी हे दोन्हीही बुलढाणा जिल्ह्यातील रहिवासी आहेत. त्यांचे दोघांचे आई-वडील हे जवळचे मित्र आहेत अशी प्राथमिकदृष्ट्या माहिती मिळते आहे आणि त्यांनी हे प्रेम प्रकरणातून अशा स्वरूपाचा टोकाचा निर्णय घेतलेला आहे.
या प्रकरणात मुख्य संशयितासह आणखी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. विशेष म्हणजे मयत तरुणी आणि संशयित दोघेही बुलढाणा जिल्ह्यातील रहिवासी असून त्यांच्या कुटुंबियांमध्ये जुने संबंध असल्याची माहिती समोर आली आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास वाडीवऱ्हे पोलीस करीत आहे.